नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत
खुसखुशीत अशी शंकरपाळी अजिबात तेलकट होणार नाहीत आणि दिवाळीमध्ये सगळेच फराळ तळलेले किंवा जास्त तेलकट तुपकट असतात, पण अशी कोरडी शंकरपाळी आणि तेही भरपूर लेयर्स असलेली तळतेवेळी कोणती काळजी घ्यावी किंवा शंकरपाळे कशा प्रकारे तळले म्हणजे छान फुलले जातात आणि त्याला लेयर्ससुद्धा तितकेच मस्त येतात आणि अजिबात शंकरपाळी तेलकट होणार नाही. ह्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता शंकरपाळे अतिशय मस्त असे फुललेले आहेत आणि त्याला लेयर्ससुद्धा सुंदर असे आलेले आहेत. येत्या दीपावलीला तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं आपण पन्नास ग्रॅम डालडा वापरलेला आहे आणि ऐंशी ग्रॅम साखर घेतलेली आहे. प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. आता साखर इथं मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हे गरम करायची गरज पडणार नाही. तर मिक्सरला साखर फिरवून घेतलेली आहे आणि लगेचच हे डालडासुद्धा थोडासा गरम करून घ्यायचा आहे. आता इथं मैदा दीड ग्लास घेतला आहे, वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम आहे. आता हा मैदा छान असा चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून घाण वगैरे निघते आणि मैदा हलका होतो. चुटकीभर मीठ टाकून घेतलंय. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव वाढते. आता पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता डालडा थोडासा गरम करून घेतलेला आहे, थंडीचा दिवस असल्यामुळे. तर इथं बघा अर्ध्या वाटीला सुद्धा कमी आहे, पन्नास ग्रॅम म्हणजे. आता हे टाकून घेतल्यानंतर याच्यात पिठी साखरसुद्धा ॲड करायची आहे. ही पद्धत इतकी सोपी आहे आणि परफेक्ट आहे. फक्त इथं थोडंसं कोमट पाण्याचा वापर करायचा आहे पीठ मळण्यासाठी. आपण डालड्याची शंकरपाळी बनवतोय तर पीठ मळून जरा वेळ जर ठेवलं तर मग ना थोडंसं गच्च होऊ शकतं, त्यामुळे पटकन असं करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट पाणी वापरलं तर आपण लाटून घेईपर्यंत बिलकुल जशास तसं राहतं. आता इथं अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, किती लागते ते पाहूयात. थोडंसं कोमट आहे, पाव ग्लास टाकले, पाव ग्लास ठेवलेला आहे. आता हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पिठी साखर केल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आणि लगेचच हे आपलं पीठ मळून सुद्धा होतं. आणि पीठ मळल्यानंतर आपण तेल गरम कराय ठेवेपर्यंत फक्त हे झाकून ठेवायचं आहे साधारण पाच मिनिट.
त्यानंतर आपल्याला शंकरपाळे लगेचच तयार करायला घ्यायचे आहेत. ही सो पद्धत जी आहे ती अतिशय सोपी आहे. इथं आपण कडकडीत मोयन केलेलं नाही किंवा साखर विरघळवायला वेळ घालवलेला नाही. अगदी झटपट आणि पटकन होतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं, दीपावलीच्या रेसिपी करताना ना हे करायचं ते करायचं, कितीही वेळ असला तरी तो पुरत नाही. परत सर्वजण सुट्ट्या असतात, घरी असतात, मग एक एक रेसिपी म्हणजे चांगली तर झाली पाहिजे पण ती परफेक्टसुद्धा झाली पाहिजे हे आपण पाहतो. तिथं फक्त पाव ग्लास पाणी आपल्याला लागलेलं आहे, हे बघा, आणि पाव ग्लास शिल्लक राहिले म्हणजे आपण एक वाटी घेतलं होतं. आता हे पीठ अशा प्रकारे भिजवून घेतल्यानंतर हे पाणी बाजूला करून घेऊया. आता तुम्हाला पीठ जे आहे ते थोडंसं वाटत असेल सैलसर, पण थोड्या वेळात ना हे घट्ट होतं का आता आपण ह्याच्यामध्ये डालडा वापरलेला आहे. पण डालड्यामुळे ना जे खुसखुशीतपणा येतो किंवा त्याची चव छान लागते आणि बिलकुल तेलकट शंकरपाळी होत नाही. नाहीतर सर्वच रेस म्हणजे वस्तू आहेत किंवा रेसिपी आहेत, पदार्थ आपण तळलेलेच असतात किंवा त्या पदार्थामध्ये तेल जास्त राहणार नाही याची आपण काळजी घेतो. तर बघा मी सतत मळून घेते, तर हे पीठ बघा बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा घट्ट झाले. असं का होतं तर हे ना आपण याच्यामध्ये डालडा टाकलाय, जर का तुम्ही पंधरा वीस मिनिट जर ठेवलं तर हे खूपच घट्ट होऊन बसेल, परत तुम्हाला मळायला खूप वेळ लागेल. त्यामुळे ना कधीही बालुशाही असेल, शंकरपाळी असतील ना, डालड्यातले बनवत असाल तर साधारण पाच मिनिट, त्यापेक्षा जास्त बिलकुलच ठेवायचं नाही. हे पीठ लगेचच बनवायला घ्यायचं आहे. तर पाच मिनिट झालेलं आहे. बघा पीठ एकदम छान असं मुरले. आता तेल गरम करायला ठेवूया, म्हणजे आपण शंकरपाळीची एक बॅच तयार करेपर्यंत तेलसुद्धा गरम होतं. त्या कढई ठेवलेली आहे. इथं आपण शंकरपाळे बनवण्यासाठी ना लो फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. मिडियम गॅसवर किंवा हाय फ्लेमवर बिलकुल करायचं नाही, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं पटकन वरतून तर तळलं जातं पण मध्ये असं कच्चं राहतं किंवा ते व्यवस्थित खुसखुशीतपणा येत नाही. त्यामुळे शंकरपाळी तळताना लो फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि हे जे मोठं बर बर्नर असतं ना, म्हणजे मोठी शेगडी, त्यावरतीच हे पदार्थ करायचे आहेत. म्हणजे जाळ जे आहे ते बऱ्यापैकी मोठं असल्यामुळे कढईच्या बुडाला व्यवस्थित लागतो. आता इथं पाच मिनिट झाले आहे, आपण तेल गरम करायला ठेवेपर्यंत हे बघा पीठसुद्धा थोडंसं घट्टसरपणा आलेलं आहे याला. आता हे पीठ छान आणखीन एकदा मळून छान घ्यायचं आहे. हे पीठ छान मळून घेतले. आता याचे दोन गोळे तयार करून घ्यायचे ते बघा अशा प्रकारे. आता इथं आपण अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो मैद्यापासून शंकरपाळी करतोय, त्यामुळे दोन बॅचमध्ये होऊन जातं. आता हे छान असं एकजीव झाल्यानंतर हे बघा परत ह्याला लाटून घ्यायचं आहे. लाटून घेताना आता हे छान असं लाटून घ्यायचं आहे. तर लाटून घेताना बघा मैदा असल्यामुळे ना थोडा अकसल्यासारखा होतो, त्यामुळे याच्यावर पीठ वगैरे टाकायची गरज नाही, पण असं उचलून उचलून आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. तर छान असं लाटून घेतल्यानंतर हे बघा म्हणजे जेवढं सहज लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं, खूप पण जाड ठेवायचं नाही, का तर आपण इथं थोडंसं फोल्ड करणार आहोत, त्यामुळे थोडंसं पातळसरच लाटून घ्यायचं आहे पहिल्यांदा. त्यानंतर थोडंसं जाडीला ठेवायचे, अर्धा किंवा एक इंचाचे एक शंकरपाळे ठेवायचे, म्हणजे एवढं पातळ लाटायचं नाही, म्हणजे खुसखुशीत शंकरपाळ्या होतात आणि छान फुलल्या पण जातात. आता हे न उचलता मी अशा प्रकारे लाटून घेतले, का आता उचलून टाकलं ना की परत ते आकसल्यासारखं पीठ होतं. आता हे पातळ असं हे लाटून घेतलेलं आहे. तर हे बघा एवढ्या जाडीचं आपण लाटून घेतले. आता हे फोल्ड करायचं आहे, तर याच्यामध्ये काहीही टाकायचं नाही, फक्त फोल्ड करून घ्यायचं आहे. छान असं फोल्ड केल्यामुळे पदर छान शंकरपाळीला सुटतात, शंकरपाळीसुद्धा छान फुलले जातात. आता हे बघा अशा प्रकारे ॲडजस्ट करून हे छान फोल्ड करून घेतलेलं आहे. साईडनं सुद्धा पॅक करायचं, परत ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे दाबून घ्यायचं आहे. आता परत ह्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे शंकरपाळे खूप सुंदर फुलल्या जातात.
तर हा उंडा थोडासा हाताने प्रेस करायचा आहे आणि थोडासा बाहेर निघालेला भाग ॲडजस्ट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. आणि लाटतानासुद्धा हलक्या हातानेच लाटायचं, खूप असं जोर लावून लाटायचं नाही. हलक्या हाताने लाटून घेतलं ना तर मग लेयर्स पण छान येतात आणि शंकरपाळे खुसखुशीत होतात. असं खूप प्रेशरनं लाटलं तर मग ते असं लेयर्स निघत नाही त्याचे. हे बघा, अगदी उचलून उचलून आपल्याला छान हलकं असं हे लाटून घ्यायचं आहे आणि लाटताना थोडंसं जाड असं ठेवायचं आहे. खूप पातळ जर केलं तर कडक अशी शंकरपाळे होतात, खुस खुसखुशीत होत नाहीत. आता इथं न उचलता मी लाटून घेते आणि थोडंसं साधारण अर्धा इंच जाडीचं जर ठेवलं तर शंकरपाळे छान खुसखुशीत होतात बिस्किटासारखे. तर बघू शकतात अशा प्रकारे मी लाटून घेतलेलं आहे. तर याची जाडी तुम्हाला दाखवते ती कशा प्रकारे आहे. हे बघा, एवढ्या साईजची ठेवलेली आहे, अर्धा इंचपेक्षा सुद्धा कमी आहे. आता तुमच्याकडे बताई असेल तर बताई कट क बताईनं कट करून घ्या आणि इथं मी चौकोनी आकारामध्ये हे कट करून घेते. नाही तर जे पिझ्झा कटर असतं ना त्याने खूप छान असं होतं, म्हणजे बताईनं काय होतं चिकटल्यासारखं होतं ह्याला. पण आता दोन तीन लाईन अशा प्रकारे कट केल्यानंतर आपण हे पिझ्झा कटरने हे बघा अशा प्रकारे कट करून घेऊया. अगदी भराभर होतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं मग पोळीमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असतं, मग बताईनं वेळ लागतो, तर अशा प्रकारे तुम्ही पिझ्झा कटर वापरून अशा प्रकारे कट करून घेऊ शकता. तर इथं तुम्ही शंखाच्या आकाराचे किंवा चौकोनी आकारामध्ये ही शंकरपाळी तयार करून घेऊ शकता. पण चौकोनी आकार केला ना तर मग त्याला लेयर्स छान येतात. तर छोटे छोटे तुकडे दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि जे व्यवस्थित आकार आला आहे ते अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. अतिशय मस्त ही शंकरपाळी तयार होतात. तर आता हे व्यवस्थित असं कट करून झाल्याच्यानंतर तेल आपलं तोपर्यंत गरम झालेलं आहे आणि हे तळेपर्यंत दुसरा जे राहिलेला एक उंडा ते लाटून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याला तळायला थोडासा वेळ लागतो, लो फ्लेमवरच तळून घ्यायचे, मीडियम किंवा हाय फ्लेमवर बिलकुल नाही. तर अशा प्रकारे बघा छान असं आपण शंकरपाळे तयार करून घेतलेत. एवढं पीठ दुसऱ्या पीठमध्ये मिक्स करून घेऊया. आता हे शंकरपाळे बघा, याची साईज आत्ता बघा आणि तळल्याच्या नंतर बघा खूप छान फुलतात. आता तेल पण गरम झालेलं आहे. लो फ्लेमवर आपण एक बॅच तयार करून घेईपर्यंत तेल गरम झाले तर बघा एक शंकरपाळी टाकल्यानंतर हलकेसे बुडबुडे निघतात. जास्त वेळसुद्धा खूप कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. आणि जर का तेल खूप गरम झालं असेल तर एक बॅच टाकायची, पाच मिनटासाठी हलवून घ्यायचं शंकरपाळी आणि त्याच्यानंतर गॅस चालू करायचा. म्हणजे कडकडीत तेलात जर टाकलं ना तर मग शंकरपाळे जास्त व्यवस्थित फुलत नाहीत. म्हणजे बालुशाही करताना कसं गॅस थोडंसं जास्त वाटला म्हणजे तेल गरम झालं तर बंद करतो, तशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. शंकरपाळे टाकल्यानंतर दोन मिनिटासाठी गॅस बंद करून घ्यायचा. तेल गरम असतं त्यामुळे त्या शंकरपाळीला छान असे पदर सुटतात. आता हे झारण्याने श जेवढे बसतात सहज तेवढे शंकरपाळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
तर शंकरपाळे टाकल्यानंतर हे बघा एकदम लो फ्लेमवर आपण पकडण्याची कढई पकडायची आणि अगदी हलकं असं हलवून घ्यायचं आहे. जर का तुम्ही याच्यामध्ये झाऱ्या किंवा उलटणे किंवा कुठलंही पळी वगैरे हे केले ना तर ही खूप असं स्मूथ किंवा असं सॉफ्ट होतात, त्यामुळे तुटू शकतात. त्यामुळे थोडंसं असं हलवायचं म्हणजे एक ना एक असं छान खाली पण लागत नाही आणि त्याला लेयर्स छान सुटतात आणि फुलतात शंकरपाळी छान. त्यामुळे असं थोडेसे कडकपणा येईपर्यंत अशा प्रकारे त्याला हलवून घ्यायचं आहे. आता चार ते पाच मिनिट झाले मी असं कढई हलवून घेतली होती. त्यानंतर बघा थोडासा कडकपणा आला की झाऱ्याने हलवायचं आहे. म्हणजे काय होतं की जरा शंकरपाळे कडक झाले ना तर थोडेसे तळ सोडून वरती येतात. हे बघा अशा प्रकारे तरंगतात, तेव्हाच ते झाऱ्या जे आहे ती म्हणजे हलवून घ्यायला घ्यायचं आहे, तोपर्यंत झाऱ्याचा वापरच करायचा नाही. तर बघू शकता याची साईज अगोदर किती होती आणि आता किती झालेली आहे. शेवटपर्यंत आपण लो फ्लेमवरची शंकरपाळी सतत हलवून हलवून तळून घेणार आहोत. अगदी खुसखुशीत होतात आणि बिलकुल तेलकट शंकरपाळी होत नाहीत, अगदी खुसखुशीत होतात. आणि शंकरपाळी म्हटलं ना की थोडेसे चावून खायला किंवा असं खुसखुशीतपणा असेल ना तर बरं वाटतं. खूपच असं तोंडात टाकलं आणि विरघळलं तर मग ते वाटत नाही की आपण शंकरपाळ्या खातोय. त्यामुळे कुरकुरीतपणासुद्धा त्यामध्ये असायला हवा. तर आता हे बघा आपण एकदम लो फ्लेमवर तळल्यामुळे त्याची साईज चारपट फुललेली आहे शंकरपाळीची. आणि ह्याला असं सोडून बिलकुल न देता सतत हलवायचं आहे, म्हणजे त्याला सारखा रंग येतो आणि एक बाजू डार्क एक बाजू फिक्कट अशी बिलकुल होत नाही. तर हे बघा आपण बऱ्यापैकी शंकरपाळी तळून घेतलेली आहे, तरी पण गॅस जी आहे ती लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. मी गॅसची फ्लेम यासाठी दाखवते, ज्या मैत्रिणी आपल्या नवीन जुडलेल्या आहेत किंवा नवीन रेसिपी शिकतायत त्यांना अंदाज यावा म्हणून. बऱ्याच वेळा काय होतं, आपण मीडियम गॅस किंवा हाय फ्लेम करतो, मग ते वरतून तर पटकन तळलं जातं, पण मध्ये ती कुरकुरीतसुद्धा होत नाही किंवा असं म्हणजे कच्ची राहिल्यासारखी शंकरपाळी होते. त्यामुळे सतत हलवून आपण अशा प्रकारे ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि एकदम मस्त अशी ही शंकरपाळी आपली तयार झाली आहे. जर का तुम्हाला वाटलंच ह्याच रंगावर शंकरपाळी काढून घ्यावे तरीही चालतं का, तर शंकरपाळी तेलातून काढल्यानंतर सुद्धा साधारण दहा एक मिनिट तरी ना ह्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते, त्यामुळे ह्याचा रंग आणखीनसुद्धा थोडासा डार्क होतो. आता बघा ह्याच्यातले बुडबुडे जे आहेत ते समजा निघतातच बऱ्यापैकी, तर खूप पण डार्क रंगावर तळायचे नाहीत, नाहीतर असं करपल्यासारखे शंकरपाळे लागतात आणि चारपट फुललेले आहेत. याच्यामध्ये कुठलंही प्रमाण जास्त किंवा कमी बिलकुल करू नका, एकदम परफेक्ट रेसिपी आहे. आणि विशेष म्हणजे बिलकुल तेल ह्या शंकरपाळ्याला राहत नाही. तर आता ही शंकरपाळी आपण काढून घेऊया. तर काढताना हे बघा अशा प्रकारे झाऱ्या वापरायचा आणि काय करायचं, काढताना अगदीच एकाच दुसऱ्या सेकंद गॅसची आहे ती हाय फ्लेम करायचा आणि शंकरपाळी काढून झाली की परत जसे ते लो फ्लेमवर ठेवायचा. म्हणजे काय होतं, तेलाचं टेम्परेचरसुद्धा वाढत नाही आणि दुसरी दुसरा जे घाणा आपण टाकणार आहोत ना ते सुद्धा जास्त असा शंकरपाळे फुलल्या जातील किंवा त्याला लेयर्स छान येतील. तर एकदम छान असे तळलेले आहेत आणि तेलातून बाहेर काढल्याबरोबर एकदम कोरडे शंकरपाळे झाले आहेत, बघू शकता. मोयन इथं परफेक्ट टाकल्यामुळे. आता बघा दुसरा घाणा टाकताना मी गॅस बंद केला आहे, का तर एखाद दोन सेकंद जरी हाय फ्लेम केली ना तेलाचं टेम्परेचर बऱ्यापैकी वाढतं त्यामुळे. आता हे टाकून घेतल्यानंतर साधारण एकाच दोन मिनिट ना असंच ठेवायचं, म्हणजे शंकरपाळे आहे असं कढईमध्ये हलवून घ्यायचे, म्हणजे त्याला लेयर्स छान येतात. हे अंदाज आला ना तर परफेक्ट आपली रेसिपी तयार होते. नाहीतर तेल जास्त गरम झालं तरी आपण असंच जर टाकलं तर एखादा घाणा तुम्ही काढूनसुद्धा तसा प्रकारे बघा बिलकुल बरोबर शंकरपाळी होत नाहीत. आता हा दुसरा घाणा टाकूनसुद्धा आपण अशाच प्रकारे शंकरपाळे तयार करून घेऊया. दुसरा घाणा टाकल्यावर सुद्धा आपल्याला जी पहिली प्रोसेस केली तशाच प्रकारे करून घ्यायची आहे. आता इथं बघा आपण नंतरच्या वेळी ना तेल जास्त गरम झालं होतं त्यामुळे आपण दोन तीन मिनिट ना गॅस बंद केला होता. तर बघू शकता शंकरपाळी जी आहे ती किती छान फुललेली आहेत आणि लेयर्ससुद्धा बघा एकदम परफेक्ट अशा याला आलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. आता हे छान असे हे तळून घेऊयात. तर इथं मी पटकन असं झाऱ्या किंवा उलटणं वगैरे लावत नाही, तर पहिल्यांदा टाकल्यानंतर थोडासा कडकपणा येईपर्यंत मी अशाच प्रकारे तयार करून घेते. तर हे बघा एकदम मस्त अशा लेयर्स आले त्याला. आणि आपण बनवलेली शंकरपाळी आणि ही शंकरपाळी किती प्रमाणात फुलली आहे ही बघा. तर चारपट ही शंकरपाळी शंकरपाळी जी आहे ती फुलल्या जाते. आता ह्याला सतत हलवून घेऊन आपण छान असे तळून घेऊया. तर अशाच प्रकारे सर्व शंकरपाळी आपण तयार करून घेऊया. तर बघू शकता पूर्ण शंकरपाळे आपण तळून घेतलेले आहेत आणि बऱ्यापैकी पाव किलोच्या प्रमाणात शंकरपाळे तयार होतात. छोटी फॅमिली असेल तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता किंवा तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल तर याचं प्रमाण तुम्ही दुप्पट करा. तर बघा याच्यापेक्षा जर तुम्हाला जास्त खुसखुशीत हवी असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते व्हिडिओ तुम्ही पाहून बनवू शकता. पण अशा प्रकारे शंकरपाळे बिलकुल तेलकट न होणारे, नाही तर बऱ्याच वेळा शंकरपाळ्यात खूप जर तेल असेल तर मग ती शंकरपाळी खावीशी वाटत नाही, त्यामुळे अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. तर बघू शकता किती छान आणि सुरेख फुललेले शंकरपाळे. तर आता आपण हे शंकरपाळे थंड झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बिलकुल तेलकट न होणारे आणि दिसायला सुद्धा तितकीच मस्त ही शंकरपाळी आपली तयार झाली. तर आजची शंकरपाळीचीरेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye and take care.